आरती श्री खंडोबाची जेजुरगड पर्वत शिवलिंगाकार मृत्यू लोकी दुसरी कैलास शिखर नाना परीची रचना रचली अपार तय स्थळी नांदे स्वामी शंकर जय देव जय देव जय शिवमार्तंडा अरिमर्दन मल्हारे तुची प्रचंडा जय देव जय देव मणिमल्ल दैत्य प्रबल तो झाला त्रिभुवनी त्याने प्रलय मांडिला नाटोपे कोणास वरदे मातला देवगण गंधर्व कापती त्याला जय देव जय देव जय शिव मार्तंडा हरिमर्दन मल्लारी तुची प्रचंडा जय देव जय देव चंपाष्ठी दिवशी अवतार धरशी मणिमहिल्या दैत्याचा संहार करशी चरणपृष्टी खडगेवर मी स्थापीशी अंतीवर देऊनी त्या मुक्ती ते देशी जय देव जय देव जय शिव मार्तंडा हरिमर्दन मल्लारी तुची प्रचंडा जय देव जय देव मणिमल्य दैत्य मल्लारी, देवा संकट पडता राहे जेजूरी अर्धांगी माळसा शोभे सुंदरी देवा ठाव मागे दास नरहरी जय देव जय देव जय शिव मार्तंडा अरिमर्दन मर्दन तुची प्रचंडा जय देव